सामाजिक सलोखा आणि बंधुता अखंड ठेवत मुस्लिम समाजानं प्रेषित मोहम्मद पैगंबर जयंतीची सद्भावना रॅली गणेशोत्सवानंतर काढून हिंदू मुस्लिम ऐक्याचा आदर्शवत पायंडा घालून दिलाय. हाच पायंडा भविष्यातही अखंडित राहील असा विश्वास जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी व्यक्त केला. इचलकरंजी इथं सद्भावना रॅलीच्या शुभारंभाप्रसंगी ते बोलत होते. ईद ए मिलाद अर्थात मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त इचलकरंजी इथं चिस्तिया मस्जिद, मिनाइया मस्जिद, सुन्नी कुरेशी मस्जिद, गरीब नवाज मस्जिद आणि समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं सद्भावना रॅली काढण्यात आली. जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांच्या हस्ते या रॅलीचा शुभारंभ झाला. अनंत चतुर्दशीच्या पूर्वसंध्येला ईद ए मिलाद सण होता. मात्र दरवर्षी या निमित्तानं काढली जाणारी सद्भावना रॅली गुरुवारी काढण्याचा निर्णय घेतल्याबद्दल महेंद्र पंडित यांनी आभार मानले आणि हिंदू मुस्लिम समाजातील बंधुभाव सर्वत्र असाच कायम राहावा अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपअधीक्षक समीर सिंह साळवे, निरीक्षक प्रवीण खानापुरे, सचिन सूर्यवंशी, वाहतूक निरीक्षक प्रशांत निशाणदार उपस्थित होते. या रॅलीत मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. रॅलीतील मुस्लिम धर्मियांचं पवित्र स्थान मक्का मदिनाची प्रतिकृती, राष्ट्रध्वज, मोहम्मद पैगंबरांचे धार्मिक सामाजिक विचार मांडणारी गीतं आणि रथ सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. इंदिरानगरमध्ये सुरू झालेली ही रॅली थोरात चौक, मलाबादे चौक, महात्मा गांधी पुतळा, राजवाडा चौकामार्गे गाव भागातील हजरत सय्यद मखदूम वली दर्ग्यात पोहोचली. या ठिकाणी देशात शांतता, सलोखा, बंधुता, अखंडता अबाधित राहावी यासाठी दुवा पठण करून रॅलीची सांगता करण्यात आली. रॅली यशस्वीतेसाठी अजीज खान, सलीम अत्तार, जब्बार झारे, बशीर करडी, रियाज सबसागर, इफ्तिखार मुल्ला, दस्तगीर अत्तार, अब्दुल मस्जिद खुदावंत, मुस्ताक जमादार, शाकीर अली खान यांच्यासह मंडळाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.